मंत्री दोन खुर्ची एक ही कहाणी आहे रायगडच्या पालकमंत्री पदाची. महाविकास आघाडीच्या काळात ऐरणीवर आलेला रायगडच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न महायुतीमध्ये देखील कळीचा मुद्दा ठरला होता. सध्या चालू असलेल्या चर्चांनुसार 15 जानेवारीला होणाऱ्या पालकमंत्री पद वाटपामध्ये रायगडचं पालकमंत्री पद हे Aditi Tatkare यांना नाही तर भरत गोगावलेंनाच मिळणार आहे असं सांगितलं जात आहे. पण रायगडच्या पालकमंत्री पदाचा नेमका वाद काय आहे? Aditi Tatkare यांना डावलून भरत गोगावलेंना पालकमंत्री पद दिलं जाऊ शकतं का? तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. महाविकास आघाडी सरकारमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद चांगलाच गाजला होता. Aditi Tatkare या जिल्हा नियोजनाचा निधी योग्य प्रमाणात देत नाहीत, शिवसेना आमदारांच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ करतात, आमदारांच्या कामाचे श्रेय स्वतः घेतात असे आरोप रायगडमधील शिवसेनेच्या तीनही आमदारांनी त्यावेळी केले होते. या वादाचं मुख्य कारण होतं रायगडचं पालकमंत्रीपद. तर हाच वाद पुढे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमधील संघर्षाला देखील कारणीभूत ठरला होता. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुधाकर घारे यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही पक्षातील वाद वाढले. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या लढतीत अपक्ष सुधाकर घारे यांचा पराभव झाला आणि शिवसेनेचे महेंद्र थोरवे निवडून आले. मात्र या निवडणुकीदरम्यान आणि निवडणुकीनंतर देखील महेंद्र थोरवे आणि सुनील तटकरे व अनिकेत तटकरे यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी चालूच होत्या. त्यामुळे दोन्हीही मित्र पक्षातील वाद कमी झाला नाही. आता Raigad जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर रायगडमध्ये महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे हे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Bharat Gogawale यांच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. तर भाजपा आमदार रविशेठ पाटील यांना देखील त्यांच्या सोबत त्यांनी घेतलं आहे. अशातच राष्ट्रवादीच्या Aditi Tatkare मात्र एकटे आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदिती तटकरेंना रायगडचं पालकमंत्रीपद देऊन रायगडच्या इतर आमदारांची नाराजी ओढवून घेणार नाहीत असं पाहायला मिळतंय. पंकजा मुंडे मंत्रिमंडळात असताना देखील Aditi Tatkare यांना महिला व बाल विकास खात्याचं मंत्रिपद मिळालं. तर रायगडचा पालकमंत्री मीच होणार हे Bharat Gogawale अतिशय आत्मविश्वासाने सांगतात. शिवसेनेचे आमदार देखील भरत गोगावलेच पालकमंत्री होणार असं सांगतात. वरवर पाहता या सगळ्या घटनांचा एकमेकांशी कोणताही संबंध नसल्याचं दिसतं, मात्र तो आहे. या सगळ्या घटना भरत गोगावलेंनाच रायगडचं पालकमंत्रीपद दिलं जाणार याकडे इशारा करत आहेत. पंकजा मुंडे मंत्रिमंडळात असताना देखील आदिती तटकरेंना महिला व बाल विकास खात्याचं मंत्रिपद दिल्याने अनेक जण आश्चर्यचकित झाले होते. पण रायगडचे पालकमंत्रीपद द्यायला लागू नये यासाठीच पंकजांना सोडून Aditi Tatkare यांना महिला व बाल विकास खातं देण्यात आलं होतं. मात्र राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असणारे सुनील तटकरे इतक्या सहजासहजी आदिती तटकरेंचं पालकमंत्रीपद जाऊ देतील का असा प्रश्न देखील उभा राहतो. तर त्याचं उत्तर आहे हो. कारण मागील काही काळापासून सुनील तटकरे रायगड जिल्ह्यावर स्वतःचं वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी इतर कोणालाही महत्त्वाचा पदभार देत नाहीत असे सातत्याने त्यांच्यावर आरोप होत आहेत. तर त्यांच्या व महेंद्र थोरवेंमधील वादामुळे शिवसेना व राष्ट्रवादीमध्ये धुसफूस असल्याच्या चर्चा चालू होत्या, ज्या आजही चालू आहेत. त्यामुळे या सर्व चर्चांना आणि आरोपांना फुल स्टॉप लावायचा म्हणून रायगडचं पालकमंत्री पद भरत गोगावलेंना मिळू शकतं. रायगडमधील शिवसेना आमदारांचं वर्चस्व, भाजपच्या आमदारांची त्यांना साथ, महाविकास आघाडीच्या काळात Aditi Tatkare यांच्यावर आमदारांनी केलेले आरोप, पंकजा मुंडे मंत्रिमंडळात असताना देखील Aditi Tatkare यांना महिला व बाल विकास खात्याचं देण्यात आलेलं मंत्रिपद, पालकमंत्रीपद मलाच मिळणार असा भरत गोगावलेंचा आत्मविश्वास आणि रायगडमध्ये सुनील तटकरे व शिवसेनेमध्ये चालू असलेला सुप्त संघर्ष या सगळ्या गोष्टी रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेच्या भरत गोगावलेंनाच मिळणार असल्याचं सूचित करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, रायगडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळायला हवं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.